मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समोर आहे अपशिंगेकरांचा चित्र्या, ज्या चित्र्याची एक विक्रमी खरेदी झाली, विक्रमी विक्री झाली आणि बऱ्याच दिवसांपासून चित्र्या त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात गुलाल करतोय. आणि आज बिंजोडच्या मैदानात चित्र्या पुन्हा ज्या मालकाचा होता त्याच मालकाच्या दावणीला पुन्हा आला आणि आज त्यांच्यामार्फत बिंजोडच्या अड्ड्यात आला. बिंजोडच्या अड्ड्यात येऊन देखील त्यांनी एक करामत केली आणि या ठिकाणी गाडी गुलालास पात्र झाली. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं पहिले.
नमस्कार. नाव माझं शंकर अंबादास रावते.
बरोबर. किती दिवस झाले चित्र्या तुमच्याकडे आला?
चित्र्याला येऊन 15-20 दिवस झाले आता. आणि
काय काय कारण? कारण चित्र्याने चांगली गती घेतली होती.
चिंद्र्या तिचे म्हणजे आमचा आपल्या भागात गती वाढवण्यासाठी चांगली गती घेतली, त्याच्यामुळे अपशिंगेकरांनी आपल्याकडे पाठवून दिलं परत.
बर, कसं नियोजन लागलं शेट? कारण आता विक्री तुमची जवळपास 4-5 महिने झाले असेल.
6 महिने झाले.
6 महिने झाले.
हो.
हे 6 महिन्यात किती गुलाल राहील चित्र्याचे?
चित्राच्या आपल्याकडे आल्यापासून दुसरा गुलाल आज.
दुसरा गुलाल.
हां.
नाही, तिकडं त्यांच्याकडे गेल्यावर किती गुलाल राहील?
त्यांच्याकडं 7-8 वेळ झाले. 1 नंबरचा मानकरी झाला किंवा 4 नंबरचा, 7-8 वेळेस तिकडं पण त्यांचं नाव केलं.
हां, बर. बर, मग हा निर्णय शेटनी घेतला की तुम्हीच सजेशन म्हणजे सल्ला दिला त्यांना की या भागात आणायचं बैल परत?
का नाही, म्हणजे सेटच बोलले का बैल तुम्ही तिकडे 2-4 महिने घेऊन जा बाबा परत. मग तिकडं त्याने देव आपला बकासूर बरोबर पळाला ना, मग त्यांचं म्हणणं पडत बैल थोडा म्हणजे आपल्या वातावरण त्या म्हणे त्याला आपल्याकडे पाठवून.
बर. बर, काय सांगाल, एक सर्वसाधारण गाडा मालक म्हणून तुम्ही चित्र्याचे मालक आहे आणि आज चित्र्या जरी तुम्ही विकला पण चित्र्या हा बकासूरच्या गळ्यात पळाला, जो अखंड भारतभर ज्याला देव मानलं जातं, अशा बकासूरच्या गळ्यात चित्र्या पळाला.
हो.
असं वाटतं का तुम्हाला तुमच्या दावणीला जर चित्र्या असता तर त्याचं नशीब असतं का?
नाही नसतंच, कारण आपण सर्वसाधारण गाडा मालक या क्षेत्रापर्यंत नाही पुरू शकत वरच्या लेवलला.
तर काय वाटतं, बकासूरच्या गळ्यात पळून एक वेगळा विक्रम चित्र्याने रचला?
एकदम इतिहास रचला आणि खूप आनंद झाला त्यावेळेस आम्हाला. का खरोखरच एकदा आपला समजा गरीब गाडा मालकाचा बैल इतक्या वरच्या लेवलला गेला आणि समोरच्या मालकाचं पण चांगलं नाव लौकिक केलं, त्याबद्दल चांगलं वाटलं आम्हाला.
बर, शेटचे आणि तुमचे संबंध कसे पहिले अगोदर बैल देण्याच्या अगोदर, बैल दिल्याच्या नंतर?
अगोदर त्यांचं आणि आपलं काही अशी ओळख पाळख नव्हती जास्त, पण व्यवहार झाल्यापासून ते खूप जवळचे संबंध आले आणि वैयक्तिक चांगला माणूस आहे ते.
बर. बर, आता ज्यावेळी इकडं आणायचा, आता बैल सध्या चांगला पळत होता, चांगला गुलालात राहत होता, पैरेही चांगले होत होते, शेटच्या नियोजनाखाली मोठमोठ्याला नंदींमध्ये चित्र पळायला लागला होता.
हो
पण तिकडचे मैदान सोडून बिंजोडच्या मैदानात तुम्ही घेऊन आले त्याला इकडं, काय विशेष कारण नेमकं?
हो.
आम्हीच बोलिलो होतो. माझ्या आता बेंदूर आहे ना पोळा, त्याच्यासाठी इकडे आणलं.
म्हणजे
बर, पोळा सणानिमित्त तुम्ही इकडे घेऊन आले. बर, काय वाटतं आता दोन वेळेस गोलालात राहिला चित्र्या इकडे आल्याच्या नंतर?
हो.
तर कसा वाटला पळ, कसा वाटला त्याचा? फरक पडला का?
पळ तसाच आहे तो. जो पहिला आमच्याकडे होता तसाच पळ आहे त्याला.
आज काय होती, कोणात गाडी होती, कोण होता गाड्यात चित्र्याच्या?
आज चित्र्याच्या गळ्यात तो हरण्या होता.
बर.
पेडगाव हिंद केसरी झालेला हरण्या.
बर, आदत मैदानात हिंद केसरी राहिलेला हरण्या बैल होता.
हा.
काय होतं, चित्र्या एक मोठ्या मालकाच्या दावणीला गेलेला आहे आणि VIP treatment त्याला सध्या आहे.
हो. हां.
म्हणजे तुम्ही बघाल तर तुमचा पत्राचा गोठा आणि त्याला RCCचा गोठा आहे. आता त्याची जी ट्रीटमेंट आहे एका चांगल्या मालकाच्या चांगल्या दावणीला चांगली लागलेली आहे.
हो.
तर त्याचा काही फरक जाणवतो का चित्र्यावर तुम्हाला आता 15 दिवसात त्याच्या वागण्यात, त्याच्या पळामध्ये?
काही काही नाही, जर दिलं तर आम्ही तिथून आला त्यापासून तसंच आहे आमच्याकडे, जसं होता ना त्याच टाईपचं आहे,
हम्म. हम्म, हम्म.
जी जुनी रुटीन होती का तसंच आला परत.
तशीच आहे.
बर,
तिथून बी आला ना तसेच रुटीनला येतो.
ज्यावेळी 6 महिन्यानंतर तुमच्याकडे आला ना, की मध्यंतरी आला होता?
हो.
नाही नाही,
नाही,
बर, मग ज्यावेळेस गोठ्यावरती उतरला तुमच्या, त्यावेळेस काय हावभाव काय होते त्याचे?
काहीच नाही, सरळ उतरला गोठ्यामध्ये चालले गेला,
म्हणजे त्याला त्याच्या घरी आल्यासारखं वाटलं का?
त्याच्या घरी आल्यासारखं वाटलं.
त्याला असं म्हणजे त्याला परत जाणीव झालीच नाही का तो बाहेर गेला होता बा कुठं, परत तिकडे आला असं.
हां हां. बर, आज कितीची बिनजोड होती?
आज 42,000.
42,000.
42,000ची होती. किती अंतराने गाडी राहिली?
गाडी सरासरी चांगली पळाली, 2-3 सेकंदांनी झाले अंतर, पण मग समोरची गाडी पण चांगली पळत होती.
2-3 टांग्यानं पडलं.
बर, शेठचा फोन काही?
येतो ना फोन, आम्हीच लावला होता.
बर, काय बोलणं झालं नेमकं?
काय नाही, बस बोललो आम्ही, बस आपल्या चित्र्याची गाडी लागली म्हणून.
बरं बरं, चालतं. किती दिवस तुमच्याकडे चित्र्या राहील तरी?
आता शेठच्या मनावर आहे.
शेठच्या मनावर आहे.
हो, त्यांनी ज्यावर लक्ष ठेवला त्यावर लक्ष राहील.
खाण्यापिण्यात त्याचा फरक केला का तुम्ही, की तेच खाद्य तेच खाद्य चालू आहे?
काहीच नाही, तोच तोच खाते जो पहिले होता तोच.
बरं, चालतं दादा, अभिनंदन तुमचं. आणि चित्र्या हा अपशिंगेकरांना कायम गोलाला ठेवो याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.